साईडला लावलाय थोडासा, असू द्या, काय हरकत नाही. नमस्कार, आज गुड मॉर्निंग. आज सकाळी उठल्या उठल्या मला एक व्हिडिओ तयार करावा असा मनामध्ये विचार आला आणि पटकन आता मी उठणार आहे आणि आवरून तुम्हाला हा व्हिडिओ तयार करून दाखवणार आहे, तोही पंढरपूरमधील नगर प्रदक्षिणेचा. तर या नगर प्रदक्षिणा रस्त्यालगत असणारी जी जी काही मंदिरं आहेत ती सर्व मंदिरं मला तुम्हाला दाखवायची आहेत. वातावरण खूपच छान आहे, कारण कालच पाऊस पडला आहे. आज वातावरण खूप छान असणार आहे. मंदिर परिसरामध्ये खूप आनंदी वातावरण आहे. चला माझ्यासोबत आपण नगर प्रदक्षिणा करूया. तर मित्रांनो, आता मी आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि सकाळची मस्तपैकी पूजा सुरू आहे. मी तर अगदी प्रसन्न होऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन ह्या नगर प्रदक्षिणेला सुरुवात करतो. तर मित्रांनो, ही नगर प्रदक्षिणा जी आहे ही आपण कुठूनही सुरुवात करू शकतो. माझ्या माहितीनुसार आपण कुठूनही सुरुवात करू शकतो ही नगर प्रदक्षिणा. म्हणजे जिथून आपण सुरुवात केली आहे तिथंच तो आपल्याला शेवट करावा लागतो. तर मी आता सुरुवात करणार आहे सगळ्यांप्रमाणे ह्या चोफाळ्यातून. ह्या चोफाळ्यामधून मी या नगर प्रदक्षिणेला सुरुवात करणार आहे. तर आता आपण ह्या चोफाळ्यातील भगवान श्रीकृष्णाच्या अप्रतिम मूर्तीचे बाहेरूनच दर्शन घेऊ आणि पुढील प्रवासाला सुरुवात करू. या चोफाळ्याच्या बाजूला फुलेवाले आपली सजावट करत आहेत. थोड्याच वेळाने या इथं खूप मोठ्या प्रमाणात फुलं विक्री, इतर गाडे, दुकानं सगळी उघडली जातील. मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे मित्रांनो, पंढरपूरमध्ये या प्रदक्षिणा रोडवरती जी जी महत्त्वाची दुकानं आहेत की तुम्ही पंढरपूरला आल्यानंतर त्याचा लाभ घेऊ शकता, अशी दुकानंही मला तुम्हाला दाखवायची आहेत. आणि त्याचबरोबर जे या रस्त्यालगत असलेले जे मठं आहेत, ज्या देवी देवतांची मठ आहेत, संतांचे मठ आहेत, तेही तुम्हाला मला दाखवायचं आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अजून दुकानं उघडलेली नाही आहेत. साधारण दहा साडेदहा वाजता दुकानं उघडली जातील. आता हे काकाच पहा ना, आपल्या मूर्तीचे दुकान सजावट करत आहेत. पंढरपूरमध्ये अशा अप्रतिम मूर्ती बऱ्याच ठिकाणी रेखाटल्या जातात, दगड पाषाणामध्ये बनवल्या जातात.
आणि इथून मूर्ती लांबपर्यंत जातात, मध्ये म्हणजे अगदी कर्नाटक, आंध्र इकडपर्यंत इथल्या मूर्ती जातात. हा समोर दिसतोय तो गुंडा महाराजांचा मठ, ह ब प गुंडा महाराज मठ. नगर प्रदक्षिणेमध्ये एक भाग कसा असतो की नगर प्रदक्षिणा करत असताना जे संतांची मंदिरं आहेत, मठ आहेत, त्यांना बाहेरूनच आपण नमस्कार करतो आणि स्वतःभोवती एक फेरी मारून पुढील प्रवास करतो. बापरे, हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे <clears throat> गोमातेचं इथे हे होतं. असं बघा, कॅरीबॅगमध्ये लोक धा आपले अन्न आहे शिल्लक राहिलेलं ते असं टाकतात. तर माझी एक कृपा करून सर्वांना विनंती आहे की अशा पद्धतीने आपण अन्न पिशवीमध्ये घालू नये, कारण काय होतं, पिशवी खाल्ली की गोमातेचं पोट फुगलं जातं आणि अंत तिचा अंत त्यातच होतो. अशा पद्धतीने आपण काळजी घेतली पाहिजे. आणि तुम्हाला जर आता डाव्या बाजूला माझ्या दिसतंय ते मंडपाले यांचं मूर्तीचं दुकान आहे. तर ह्याच मूर्तीच्या दुकानामध्ये बऱ्याचशा चांगल्या रेखीव मूर्ती बनवल्या जातात. माझं एक राहिलं ते निवृत्तीनाथांचा मठ दाखवण्याचा, तर मी परत थोडंसं रिटर्न येतो आणि दाखवतो. हा निवृत्ती महाराजांचा अप्रतिम असा मठ आहे, तर मंदिर आहे. तर तुम्ही पाहू शकता संपूर्णपणे लाकडी बांधकामामध्ये केलेलं हे मठ आहे किंवा मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. हा पुढचा व्हिडिओ जो आहे ना तो याच्या आतील मी तुम्हाला सर्व परिसर फिरून दाखवणार आहे आणि त्याची माहिती तुम्हाला देणार आहे. तर आता आपण बाहेरूनच दर्शन करूया आणि पुढील प्रवासाला सुरुवात करूया. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. मी आत्ता आलो आहे मित्रांनो नाथ चौकामध्ये आणि या नाथ चौकामध्ये थोड्याशा पुढे अंतरावरती आहे हे SantDnyaneshwar महाराजांचे मंदिर. आणि जी पालखी आळंदीमधून ज्ञानेश्वर महाराजांची येते ती मित्रांनो या ठिकाणीच येते. तर आता आपण मंदिराच्या बाहेरूनच SantDnyaneshwar महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपली पुढील प्रदक्षिणा सुरू करूया. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. मित्रांनो, माझ्या उजव्या बाजूला जे आहे ते एकनाथ महाराजांचे मंदिर.
आतमध्ये एक समाधी आहे, ती एकनाथ महाराजांची आहे असं सांगितलं जातं. तर हा एकनाथ महाराजांचा मठ आपण पाहिला. आता जाऊया पुढे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. असे जुने मठ, घरं पंढरपूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याचा एक व्हिडिओ मी बनवणार आहे. उत्पात गल्ली किंवा घोंगडे गल्ली असे, दाळे गल्ली असे ठिकाण आहेत. तर त्या ठिकाणामध्ये अशी खूप अशी जुनी जुनी घरं आहेत आणि खूप छान आहेत, तेही तुम्हाला मला दाखवायचं आहे. हा व्हिडिओ खूपच इंटरेस्टेड आहे. प्रत्येक माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही ज्यावेळेस पंढरपूरला याल. आता हा एक इथं हे एक मंदिर आहे मित्रांनो. हे मंदिर म्हणजे नंद यशोदा मंदिर आहे मित्रांनो. नंद यशोदा मंदिर, नंद बाबा आणि यशोदा मैया यांचं हे मंदिर आहे. खूपच अप्रतिम मूर्ती आतमध्ये आहे, ती मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ बनवून दाखवतो. खूप लाकडी बांधकाम आहे, जुनं बांधकाम आहे. आता आपण बाहेरूनच दर्शन करून पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. मस्त सकाळचं वातावरण आहे आणि असा र पळवायला मला व्हिडिओ खूप आवडतं आहे. H P Doshi, H P दोशीचं कापड दुकान आहे, प्रसिद्ध दुकान आहे. इथं सगळ्या प्रकारचे कापडं मिळतात आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे दुकानही मी तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्ही पंढरपूरमध्ये आल्यानंतर कोणत्याच गोष्टीची कमतरता तुम्हाला व्हायला नको. आणि ज्या गोष्टी माझ्या सांगायच्या राहतात आणि पंढरपुरातले जर स्थानिक लोक असतील तर त्यांनी कृपया त्यांचा पत्ता, त्यांचा व्यवसाय कमेंटमध्ये लिहा, म्हणजे जेणेकरून भाविकांना पण फायदा होईल, तुम्हालाही फायदा होईल. आता हा जो दिसतोय समोर, हा पंढरपूरमधील तांबडा मारुती. हा तांबडा मारुती आहे मित्रांनो. हा समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेला तांबडा मारुती. नतमस्तक होऊया आणि पुढील प्रवासाला आपण सुरुवात करूया. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. मला व्हिडिओ पळवायला फार आवडतं मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आता हा संत मुक्ताई मंदिर आहे. संत संत मुक्ताई मंदिर. ही जी मंदिर आहेत ना, ती त्या त्या भागेतल्या त्या त्या संतांच्या भागातल्या भक्तमंडळींनी पंढरपूरमध्ये बांधलेली आहे. तर आता सध्या पंढरपूरला थोडंसं पाण्याची पातळी वाढलेली आहे. तोही व्हिडिओ मी बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, तुम्ही पहा. खूप छान व्हिडिओ आहे.
तर आ आत्तासुद्धा काय स्थिती आहे ते आपण पाहूया. त्याच बाजूला आता मी दत्तघाटावरती आहे. दत्तघाट दत्त मंदिर आहे, खूपच छान मंदिर आहे. त्याचाही व्हिडिओ मी खूप सुंदर बनवला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तीही तुम्ही पहा. आणि आता मी लांबूनच तुम्हाला साधारण पाण्याची पातळी दाखवतो. मस्तपैकी सकाळचं वातावरण आहे मित्रांनो, आनंदित वातावरण आहे. इतका आनंद होतोय ना पंढरपूरमध्ये फिरत असताना, असं पावसाळी वातावरण आहे. अजून एक मला खेदाची गोष्ट म्हणजे वाटते, आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना मित्रांनो, त्यावेळेस कॅसेटची दुकानं भरपूर होती आणि त्या कॅसेटच्या दुकानामध्ये भीमसेन जोशी असे वेगवेगळ्या भक्तिगीतांची लावलेले असायचे. तर आता हे तर गंधवाले बसलेले आहेत, पण मला गंध जो लावायचा ना तो एक असा स्पेशल व्यक्ती बघूनच मला लावायचा आहे, असं एक मी ठरवलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही लहान असताना ना अशी कॅसेटची दुकान असायची आणि सकाळचं जे वातावरण आहे हे इतकं सुंदर असायचं की भक्तिगीतं लावलेली असायची, सगळीकडं भीमसेन जोशींची वगैरे गाणी असायची. पण तुम्ही आता पाहत असाल की या संपूर्ण प्रदक्षिणा मार्गावरती मला एकही भक्तिगीत ऐकू आलं नाही. हे जे आहे ना सगळं मित्रांनो मोबाईलने खाऊन टाकलंय. आणि मित्रांनो, हे स डाव्या बाजूला जे दिसतंय ना हे नारायणानंद सरस्वती म्हणजे बालयोगी महाराजांचं इथं वस्तू केंद्र आहे. तर ह्या केंद्रामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप, हाही व्हिडिओ माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकतो, तुम्ही बघा. तर यांच्याकडं गाईचं तूप शुद्ध असं तुम्हाला मिळेल. तर आता हा दिसतोय तो आहे भगवान पांडुरंगाचा रथ. आता तुम्ही पाहू शकता हा खेचण्याचा रथ आहे आणि याचं एक परंपरा आहे, यात्रेमध्ये हा नगर प्रदक्षिणेसाठी वापरला जातो. ह्याच्यामध्ये पांडुरंगाची प्रतिमा, पा, पांडुरंग आणि रुक्मिणीची प्रतिमा याच्यामध्ये बसवून हा रथ खेचला जातो. अशा पद्धतीने खूप उत्साही वातावरण असतं. ह्याच्या खारका गोळा करायच्या असतात, त्या आम्ही गोळा करायचो लहानपणी, ते आठवलं मला म्हणून मी तुम्हाला सांगतो. त्याचबरोबर हे आहे माहेश्वरी धर्मशाळा आहे. इथेही खूप अगदी मुबलक किमतीमध्ये तुम्हाला इथं रूम मिळतील असं आहे आणि स्वच्छ आहे, छान आहे. इथलं जेवण पण अप्रतिम आहे, स्वस्त आहे. तर अशा पद्धतीने आहे. ही आगरी समाज धर्मशाळा आहे. आता इथं खोल्या आहेत का मला माहीत नाही, पण असतील. बरेचसे असे मठ आहेत तिथं खोल्या दिल्या जातात. अगदी शंभर रुपयापासून तुम्हाला तीन हजार रुपयापर्यंत पंढरपूरमध्ये रूम अवेलेबल आहेत. तर आता आपण जाऊया पुढं. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. आता इथे गंध लावतायत.
यांच्याकडे पण नको, पुढं बघूया आपण. चला, रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. मित्रांनो, माझ्या उजव्या बाजूला आहे तो सहकार तरुण मंडळाचा श्री गणेश. खूपच अप्रतिम तेथील उत्सव असतो ह्या मंडळाचा. आणि शेजारच्या बाजूला हे शेड आहे, ह्या शेडमध्ये ते सगळं त्यांचं डेकोरेशन असतं, पारंपरिक सगळे त्यांचे कार्यक्रम असतात. अगदी खूप छान असतं. सहकार मंडळामध्ये ढोल वाजवायला मिळणं म्हणजे पुण्याचं मानलं जातं पंढरपूरमध्ये मित्रांनो. असं हे पंढरपूर खूप आनंदी वातावरण आहे. आता मस्तपैकी आपण जाऊया. हे ईश्वराचं मंदिर आहे, आपण नमस्कार करू आणि पुढील प्रवास करू. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम. असे खूप काय काय छान आहेत वस्तू. हे भट्टडचं दुकान आहे, इथं देवाचे कपडे तुम्हाला मिळतील. देवाचे कपडे जे आहेत सोवळे वगैरे ते तुम्हाला या बाजूला मिळतील, या इथं मिळतील तुम्हाला भट्टडच्या दुकानात देवाचे कपडे. अनेक खूप मोठं दालन आहे, तुम्ही अवश्य पहा पंढरपूरमध्ये आल्यानंतर. आणि डाव्या बाजूला जे दिसतंय ते श्रीमंत अहिल्यादेवी होळकर यांचा हा वाडा आहे. तुम्ही पाहू शकता समोरच्या बाजूला खूप अप्रतिम आहे, जुना आहे आणि आतल्या बाजूला वाड्याची रचना आहे, खूपच छान आहे. हा ही व्हिडिओ मी बनवला आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही फक्त बघायचं काम करा. टांगा, गर्दीत टांगा म्हणतो ना आपण, तो हा टांगा फक्त आता पंढरपूरमध्ये राहिलाय, बाकी कुठेही तुम्हाला आता टांगा दिसणार नाही. पंढरपूरमध्ये टांगे आहेत, गर्दीत टांगा. आता टांग्यात बसायची इच्छा झाली पण मी प्रदक्षिणा करतोय ना, त्याच्यामुळं नको. आता मी आलो मित्रांनो महाद्वार घाट, म्हणजे उजव्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर नामदेव पायरी असणारा हा महाद्वार घाट आहे. तर नामदेव पायरी समोरच्या बाजूला आहे, या बाजूला वारकरी चौक आहे, महाद्वार घाट आहे, हा वारकरी चौक. आता वारकरी चौकातून आपण पुढच्या बाजूला जाऊया. आता अशा पद्धतीने आधुनिक भिक्षा मागत आहेत लोक साऊंड लावून. हे वरती दिसते ते तुम्हाला ब्रिज आहे आणि त्याच्यावरती ही प्रदक्षिणा सॉरी दर्शनासाठी ती रांग आहे. अजूनही खूप लांबून आहे, येतात. त्याच्या खालीच आहे विणे गल्ली. सगळ्या प्रकारच्या विणा वाद्य या ठिकाणी मिळतात तुम्हाला, पेटी तबला सगळे इथं मिळतं. असं आहे. काही असे भक्ती निवास आहेत, तुम्ही पाहू शकता. हां, या दादाकडून आपण गंध लावूया. दादा लाव बाबा व्यवस्थित,
खाली करा.
कमालीचा दादा आहे,
मान खाली करा, मान मान मान.
व्यवस्थित लाव रे बाबा, सरळ लाव. अरे मला तिरकं लावल्यासारखं वाटते दादा, बघ मी पैसे देणार नाही हा.
साईडला लावलं का? नाही, आहे बरोबर आहे. काय करणार? सवय पण नसते.
काय गमतीशीर आहे, त्याची उंचीच पूर्ण माझ्यापर्यंत.
पैसे द्या, दहा रुपये.
साईड लावलं राव.
आहे ना, नाही आहे, बरोबर आहे. साईड नसते ते दहा रुपये द्या. हां.
आता गंध लावलेला आहे. चार पाच जणांनी विचारलं पण लावला नाही, आत्ता लावला. वया दादांनी गंध लावला, दादा साईडला लावलाय थोडासा, असू द्या काय हरकत नाही. अरे दादा
तर काय नसते.
बघा ते तो सुद्धा तिरका लावला दादा,
हाय, बरोबर आहे हो काय.
ते सुद्धा गंध दादा तिरका लावलाय मला. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने गंमत झालेली आहे. <laughs> मी काय केलं तर गंध पुसला आणि परत लावायला सांगितलं, त्यांनी उलट परत तिरकाच लावला.
हो जा रे दादा.
नाही गडबड आहे झाली, येतो परत जाऊन येतो. <laughs> रे हा गंधवाला आणि आपल्याबाबत घडणारी घटना ही मित्रांनो सेम आहे. मी काय केलं तर रे बाबा वाचलो. ह्या गंधवाल्याच्या बाबत नेमकं तसं घडलं बघा मित्रांनो. आपण काय करतो, मुलगी किंवा मुलगा चांगला मिळल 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 म्हणून बघत राहतो. मुली तर सोडा, आता मुली तर नाहीतच, पण मुलं सुद्धा, मुली काय करतात, बघत राहतात मिळल मिळल मिळेल मिळेल, आणि शेवटी काय होतं, टाकला नशिबात येतो. <laughs> तसं झालं माझ्या बाबतीत. आता काय झालं की चांगला गंधवाला बघायला गेलो, त्याने गंध असा लावला. काय सकाळ सकाळ अशी गंमत घडली. त्याला दिले पण मी पैसे दिले. चला आता आपण पुढील आनंदी प्रवास करूया. सकाळचं वातावरण थोडंसं आता झालेलं आहे चांगलं. पांडुरंग भवन, हे पांडुरंग भवन आहे. सगळे लग्न कार्य वगैरे इथं बऱ्याच प्रमाणात चांगला हॉल आहे आणि होतात इथं चांगले. राम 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 कृष्ण हरी असे अनेक घरं आहेत. हेही मला तुम्हाला दाखवायचे जुन्या पद्धतीची, खूप छान आहेत, मला तर खूप आवडतात. ज्यांना आवडले त्यांनी लाईक करा. समोर दिसतंय ते कालिका देवी मंदिर, फार जुनं असं मंदिर आहे, थोडंसं नूतनीकरण केलंय आता. तुम्ही पाहू शकता कालिका देवी मंदिर. आता कालिका मातेचं दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ होऊया. स्लो मोशन मध्ये गाडी बघा, डिंगिंग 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 <laughs> एकदम एक नंबर. जारी बाबा.
कालिका देवी मंदिर झालं, आता आपण जाऊया फास्ट पुढे. आता उजव्या बाजूला एक मठ आलेला आहे, तो आहे SantTukaram महाराज मंदिर. तुम्ही पाहू शकता त्याच्या बोर्डवर साडी वाळत घातली आहे. जय रे माऊली, जय जय रे. आता अशा प्रकारचे उजव्या बाजूला एक तुम्हाला शॉपिंग सेंटर दिसते, म्हणजे खाली गाळे आहेत. अशा पद्धतीची घरं पंढरपुरातल्या लोकांनी बांधलेली आहेत की भाविक भक्तांना हे भाड्याने देता येतील. असे पण मठही आहेत, तुम्ही बघू शकता. वारकरी शिक्षण आहे. आणि असंच आपण आता जाऊया. आपण जाणार आता काळा मारुती चौकामध्ये, तुम्हाला तेही दाखवतो. रामकृष्ण बंकट स्वामी महाराज मठ आहे हा, बंकट स्वामी महाराजांचा मठ आहे हा. समोरचा एक आहे, तिथेही चांगल्या खोल्या आहेत, नवीनच बांधलेला आहे हा बंकट स्वामी महाराजांचा मठ. खूप जुना मठ आहे आणि बंकट स्वामी महाराज हे खूप प्रख्यात संत होते, त्यांचा हा मठ आहे. इथेही तुम्हाला खोल्या मिळतील. रामकृष्ण हरी. पंढरपूरमध्ये खोल्यांना काही कमी नाही मित्रांनो. आणि सगळ्यात उत्कृष्ट खोल्या म्हणजे संत गजानन महाराज मंदिर येथील स्वच्छताही अप्रतिम, खोल्याही अप्रतिम, फक्त मिळायचे वांदे. कारण का, जेव्हा ज्यावेळेस जाल त्यावेळेस फुल, आधीच बुकिंग करावं लागणार. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सगळे मठ तुम्हाला मी दाखवत आहे. तुम्ही पंढरपूरमध्ये आला या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता, खोल्या घेऊ शकता. रामकृष्ण हरी जरी, रामकृष्ण हरी. असंच पंढरपुरातले काय काय जण ओळखीचे गाठ पडतात, जय हरी करायचं. पंढरपूरमधलं जय हरी हे जे वाक्य आहे ना, खूप जबरदस्त आहे. जय हरी म्हणलं की प्रेम उत्पन्न झालं. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, उत्कृष्ट बेदाना मिळतो इथं. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हा आहे छत्रपती संभाजी महाराज चौक, तुम्ही पाहू शकता. आणि या बाजूला आहे तो तानाजी चौक आहे. आतमध्ये गेला की तानाजीचे सुंदर प्रतिकृती आहे. आता तुम्ही पाहू शकता आपण चाललो आहे सरळ प्रदक्षिणा रोडनी. या इथं पण तुम्हाला खोल्या चांगल्या मिळू शकतात. आता डाव्या बाजूला जे आहे ते डाव्या बाजूला बेलीचा महादेव. आता श्रावण महिना सुरू आहे, थोडीशी सजावट केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता असं खूप छान मंदिर आहे बेलीचा महादेव. याचं नाव आहे बेलीचा महादेव. त्याचा थोडंसं मी अभ्यास करत आहे, म्हणजे मला माहिती मिळाली चांगली सखोल की मी तुम्हाला त्याचाही व्हिडिओ बनवून देतो.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. असेच जबरदस्त व्हिडिओ आपण बनवतो भाई. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करता का नाही? करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या सर्व माहिती मिळेल. आणि माहिती म्हणजे आपण अशी वरवरची नसती, एकदम सखोल पुस्तकं वाचून भेटून गोळा करून. लोणारी समाजाचा हा भवन आहे, पाहू शकता तुम्ही. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. पाच दिवसातनं चाललोय त्यामुळे पाय थकलेत, पण मनाचा उत्साह मोठा आहे. आहे काळा मारुती चौक. तिकडं पाहिला तो तांबडा मारुती, इकडं पाहिला काळा मारुती. काळा मारुती खूप छान मंदिर आहे हे सुद्धा, आणि मंदिरे समितीच्या अंदर आहे, अंतर्गत हे मंदिर आहे. तर हा, हे चहाचा अप्रतिम चहा मिळतो इकडं मित्रांनो. हे आहे कजरी दुकान. तुमच्याकडं तुम्हाला जर पेन पाहिजे असेल, स्टेशनरी पाहिजे असेल तर या कजरी दुकानात तुम्ही भेट द्या. हे आहेत बाळकृष्ण महाराजांची, खिस्ते महाराजांची समाधी. दर्शन करू आणि आता आपण जाऊ. थोडंसं अंतर राहिले. आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये तग धरलाय मित्रांनो, अजून धरा, कारण तुम्हाला अजून बघायला मिळेल काय. तर पुढे एक हा मारुतीचं दर्शन, खूप छान मारुती आहे, इतकी अप्रतिम मूर्ती आहे मारुतीची. याचा व्हिडिओ मी बनवणार आहे, तुम्ही निश्चित पहा. मंदिरही खूप छान आहे. आता ते अ, अ, सुधारीकरण चालू आहे ना, म्हणजे पुरातत्व खात्याचं, त्याच्यामुळे या मंदिराचा सगळा कलर त्यांनी काढून टाकलाय, आहे असं ठेवलं. मंदिरात सुद्धा अ, पांडुरंगाच्या मंदिरात तुम्हाला माहितीच असेल, सर्व कलर आता काढलेले आहेत आणि आता अप्रतिम स्वरूप मंदिराला आलंय. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. कसं आहे, लाल महाल वाटते काय <laughs> पंढरपुरातला लाल महल? अशीच जुनी बिल्डिंग आहे, छान आहे वाटलं म्हणून त्याला नाव दिलं लाल महल. हे पोस्ट ऑफिस होतं मित्रांनो. इथं लहानपणी आम्ही इथं होतं का थोडंसं पुढं मागं होतं मला माहीत नाही, पण शक्यतो इथंच असेल मला असं वाटतंय. पोस्ट ऑफिस होतं जुनं. रामकृष्ण हरी. तुम्हाला भाज्या पाहिजे असतील, पंढरपूरला आला काही भाज्या घ्यायच्या असतील, फळं घ्यायची असतील, हे उजव्या बाजूला आहे ते इंदिरा भाजी मार्केट पत्र्याचं आहे आणि सगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्हाला इथे मिळतील, स्वस्त मिळतील. तुमच्या गावामध्ये, पुण्या मुंबईमध्ये लांब लांबके दोडके, लांब लांबके काय गाजरं, सगळं हायब्रीड आहे. पण पंढरपुरात एकदम देशी गोड गुळमाट आणि देशी सगळं. इकडे जातो तो गजानन महाराजांकडे रोड जातो मित्रांनो.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. तुम्ही पंढरपूरला आला प्रदक्षिणा जरूर करा आणि हा जो आनंद मी आज घेतलेला आहे हा तुम्ही पण घ्या. हा रसपानगृह आहे, इथं खूप छान रस मिळतो. फक्त काय म्हणायचं माहिती का, इथं आला ना आपण म्हणायचं बिगर साखरेचा रस द्या, मग तो बरोबर बिगर बर्फाचा रस देणार, उत्तम असा रस देणार. आता मी पोचलो पुन्हा चोफाळ्यामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या चरणी. आता श्रीकृष्णाच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करतो. तुम्हीही आतापर्यंत माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हालाही धन्यवाद देतो आणि असेच तुम्ही माझ्या चॅनलला सतत भेट देत जा. माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.